नमस्कार मित्रांनो, ती स्त्री तुमच्यासमोर ती काही बोलत नाही, पण तिच्या नजरेत, हसण्यात आणि अगदी छोट्या गोष्टींमध्ये दडलेलं असतं तिचं खरं मन. मित्रांनो, जेव्हा स्त्रीला पुरुषाची गरज असते तेव्हा ती या गोष्टी मात्र नक्कीच करते. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमधून ती कोणत्या आहेत त्या गोष्टी. नंबर 1, नजरेतून बोलणं. मानसशास्त्र सांगते, जेव्हा एखाद्या स्त्रीला पुरुषाची खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगळ्या पद्धतीने वागू लागतात. ही नजर फक्त पाहण्यासाठी नसते तर एक्सप्लोअर करण्यासाठी असते. हा साधा आय कॉन्टॅक्ट सगळ्यांनाच मिळतो, पण काही तिची नजर वेगळीच असते, मोहक असते. तेव्हा समजून जा त्या स्त्रीला पुरुषांची गरज आहे. तुमच्या चेहऱ्यावरून, ओठांवरून आणि मग पुन्हा डोळ्यांवर येते. मित्रांनो, हा संकेत हेच सांगतो की तिला तुमची गरज आहे. ती तुमचं बोलणं मन लावून ऐकते. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला खऱ्या मनाने ऐकते, ते फक्त साधं कॉन्व्हर्सेशन नसतं, तर ती तुमच्या शब्दांमधून, तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि अगदी तुमच्या चेहऱ्यावरील हावभावांमधून ती संकेत घेत असते. मानसशास्त्रात ॲक्टिव्ह एंगेजमेंट याला म्हणतात. जेव्हा ती फक्त उत्तर देण्यासाठी नाही तर तुमच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ अनुभवण्यासाठी ऐकते. अशा वेळी तुम्ही पाहाल की तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं. ती बाकीचं सगळं इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते. तुमच्या शब्दांवर हलक्या स्मित हास्याने प्रतिक्रिया देते. कधी तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकंसं ब्लश करते. ही फक्त आदराची प्रतिक्रिया नसते, तर हा तिच्या मनातील खास रस आहे. तर मित्रांनो, एका अभ्यासात असं दिसलं आहे की जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर्स जास्त सक्रिय करतो. म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं आणि त्या क्षणी बाकी काहीही महत्त्वाचं न वाटणं आकर्षणाचा खूप मोठा संकेत आहे. मित्रांनो, डोळ्याचा कॉन्टॅक्ट, आय कॉन्टॅक्ट आणि चेहऱ्यावरचा नॅचरल ग्लो दिसतो. जर ती कॉन्व्हर्सेशन दरम्यान केसांशी खेळत असेल, ओठ हलके चावत असेल किंवा श्वास थोडा खोल असेल तर हे सगळं सांगतं की ती तुम्हाला आमंत्रण देत आहे. मित्रांनो, जी शब्दांपेक्षा जास्त डोळ्यांनी बोलते. मित्रांनो, हे होत असतं तेव्हा तिचा कम्फर्ट आणि अट्रॅक्शनचं डायरेक्ट प्रतिबिंब असतं. ते म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर या संकेतांसोबत एक खास कृती दिसली तर मित्रांनो, ते फक्त आकर्षण नाही तर तुम्हाला ओपन तिच्याकडून इन्व्हिटेशनच आहे. आणि हा पुढचा व शेवटचा म्हणजे तिच्या भावनांचा स्पष्ट आविष्कार. मित्रांनो, संकेत सूक्ष्म नसतो, उलट तो इतका स्पष्ट असतो की जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर तो क्षण कायमचा हातून जाऊ शकतो. जेव्हा स्त्री आकर्षणाच्या हायेस्ट पॉईंटवर पोहोचते तेव्हा ती थेट त्या किंवा अप्रत्यक्षपणे तुम्हाला असा संकेत देते ज्यामध्ये कोणतीही शंका नसते. कधी कधी थेट शब्दात असू शकतं, चल थोडा वेळ आपण दोघंच राहूया, किंवा कृतीमध्ये अचानक तुमचा हात धरून शांत जगाकडे नेणं, रात्री उशिरा कॉल किंवा मेसेज करून भेटायचं की सुचवणं, किंवा तुमच्या जवळ येऊन आवाज अगदी मवाळ करून काहीतरी पर्सनल बोलणं. मानसशास्त्रामध्ये याला की असं ओपन इन्व्हिटेशनच म्हणतात. म्हणजे ती तुम्हाला जवळ घेण्यासाठी जाणून बुजून असा स्पेस तयार करते जिथं तुम्ही नैसर्गिकपणे तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढेल. कम्फर्ट, ट्रस्ट आणि अट्रॅक्शनचं एकत्रित एक्सप्रेशन असू शकतं. अशा वेळी तिची नजर तुमच्यावर थांबलेली असते, तिचा आवाज हळू होतो आणि तिचं हसू जास्त डीप होतं. ती जणू त्या क्षणाला फ्लर्ट नाही तर तुम्हाला डायरेक्ट इन्व्हिटेशनच असतं की तुम्ही पुढची स्टेप घ्यावी. आणि म्हणूनच सुरुवातीला आपण हे पाहिलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून विनंती करते.